बहिणीबरोबर प्रेमप्रकरण असल्याचा राग मनात धरून बामणोली दत्तनगर तालुका मिरज येथील ओम श्रीधर देसाई वय 19 राहणार दत्तनगर बामणोली या युवकाचा संशयित ओमकार जावीरसह अन्य तिघांकडून धारदार शस्त्राने वार करून निर्घृण खून करण्यात आला. काल रविवारी दिनांक 14 रात्रीच्या सुमारास दत्तनगरमधील खुल्या जागेमध्ये ही घटना घडली. या घटनेची कुपवाड पोलीस ठाण्यामध्ये नोंद झाली आहे. या प्रकरणी जावीरसह त्याच्या इतर तिघा मित्रांवर गुन्हा दाखल झाला असून तिघांना अटक करण्यात आली. गुन्हा दाखल करण्यात आलेल्या संशयितांमध्ये ओमकार निलेश जावीर वय 20, रोहित बाळासाहेब केंगार 18, सोहम शहाजी पाटील 20, ज्ञानेश्वर पाटील 20 राहणार चौघेही दत्तनगर बामणोली यांचा समावेश आहे. यापैकी ओमकार जावीर आणि सोहम पाटील याला अटक केली आहे, तर कुपवाड पोलिसांनी रोहित केंगार याला अटक केली आहे. ज्ञानेश्वर पाटील फरार आहे. मृत ओम देसाई याचा भाऊ आदेश देसाई यांनी या घटनेची कुपवाड पोलिसांमध्ये फिर्याद दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मयत ओम देसाई हा कुपवाड MIDCतील एका खासगी कंपनीत नोकरी करत होता. रविवारी रात्रीच्या सुमारास ओम हा जेवण करून कुटुंबियांसोबत बसला होता. दरम्यान संशयित ओमकार जावीर याने मृत ओमला दत्तनगर येथील खुल्या जागेत फोन करून बोलावून घेतले. त्यानंतर ओमकारने ओम याला तू माझ्या बहिणीच्या मागे का लागला आहेस असा जाब विचारला. यावेळी दोघांमध्ये शाब्दिक बाचाबाची झाली. दरम्यान जावीर आणि त्याचे मित्र सोहम पाटील, ज्ञानेश्वर पाटील व रोहित केंगार यांनी चाकू व कोयत्याने ओमच्या पोटामध्ये व डोक्यावर सपासप वार केले. या खुनी हल्ल्यानंतर तो रक्ताच्या थारोळ्यात कोसळला. यावेळी आरडाओरडा पाहून लगतच असलेला त्याचा भाऊ घटनास्थळी दाखल झाला. ओमला सांगलीच्या शासकीय रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल केले, परंतु डॉक्टरांनी उपचारापूर्वीच ओमचा मृत्यू झाला असल्याचं घोषित केले.